जगातील सर्वात जास्त खाल्ले जाणारे अन्न कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भात. भात हे जगातील सर्वात जास्त खाल्ले जाणारे अन्न आहे. कोणत्या प्राण्याचे रक्त निळ्या रंगाचे असते? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑक्टोपस. ऑक्टोपस या प्राण्याचे रक्त निळ्या रंगाचे असते. मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी त्वचा. त्वचा हा मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव आहे. विश्वाची किल्ली असे कोणाला म्हटले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अणू. अणूला विश्वाची किल्ली असे म्हटले जाते. सापाचे कान कुठे असतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नसतात. सापाला कान नसतात. फेसबुकची सुरुवात कोणी केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मार्क झुकरबर्ग यांनी फेसबुकची सुरुवात केली. जगातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एंजल फॉल्स हा जगातील सर्वात उंच धबधबा आहे. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कानातील स्टेप्स हाड हे मानवी शरीरातील सर्वात लहान हाड आहे. जगातील सर्वात जास्त पाहिला जाणारा खेळ कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी फुटबॉल हा जगातील सर्वात पाहिला जाणारा खेळ आहे. शून्य ही संख्या सर्वात आधी कोणी शोधली? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आर्यभट्ट यांनी शून्य ही संख्या सर्वात आधी शोधली.